ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ड्रायव्हर एकता मिरज तालुक्याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. काळ्या कायद्याविरोधात चालक मालक आक्रमक. मोदी सरकारने एकशे एकोणपन्नास खासदारांचे निलंबन करून जो ड्रायव्हर यांच्यासाठी हिट अँड रन कायदा काढला आहे तो रद्द करण्यासाठी आज पुन्हा ड्रायव्हर मिरज तालुका मिरज रिक्षा युनियन यांच्या वतीनं चालक मालक यांनी आपल्या वाहनासोबत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला.
हिट अँड रन कायदा काढून ड्रायव्हर चालक मालक यांची गळचेपी करून ड्रायव्हर यांना त्रास देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. ड्रायव्हर यांना आधीच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते काम करत असतात. त्यांना दहा ते बारा हजार पगार असतो, पण आता मोदी सरकारने हा हिट अँड रन कायदा काढून जर अपघात झाला तर त्यांना सात लाख रुपये दंड आणि दहा वर्ष कारावासाची शिक्षा असा कायदा काढला असल्याने हा कायदा ड्रायव्हर चालक मालक यांची गळचेपी करणारा असल्याने ड्रायव्हर एकता मिरज तालुका आणि मिरज रिक्षा युनियन यांच्या वतीनं हा काळा कायदा रद्द करावा अशा मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. यावेळी हजारोच्या संख्येने सर्व वाहनधारकांनी मिरजेतून हा मोर्चा काढला. यावेळी प्रशांत मोतकुटे, सागर मुळे, दौलतराव चंदुगडे, विनायक पाटील, मसूरभाई नदाफ, महावीर पाटील, सूरज डांगे, शिवाजी म्हेत्रे, आयुब गोलंदाज, सुनील चौगले, अविनाश नर्दे, ऋषिकेश घुगरे, रवी मोहिते यांच्यासह हजारो वाहक चालक मालक उपस्थित होते.
आज हिट अँड रन कायद्याच्या विरोधात मिरज तालुका ड्रायव्हर एकता व मिरज ऑटो रिक्षा युनियनच्या वतीनं भव्य दिव्य असा मोर्चा आपण कलेक्टर ऑफिसवर काढतोय. त्यासाठी आपण प्रशासनाला निवेदन देतोय की हा संसदेत जो काळा कायदा जाचक अटीनुसार मंजूर झालेला आहे खासदारांच्या सहीनं, तो त्वरित येणाऱ्या येणाऱ्या अधिवेशनात त्यांनी मागे घ्यावा आणि आमच्या सर्व लायसनधारक चालकांना न्याय द्यावा ही कळकळीची विनंती. अन्यथा येणाऱ्या काळात आमचे सर्व लायसनधारकांनी अशी शपथ घेतलेली आहे, जर हा कायदा रद्द झालेला नाही, जे हिटलरशाहीचं हे सरकार आहे त्या सरकारला घरी बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तरी आमच्या तीव्र भावना आम्ही शांत शब्दात सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सरकारने आमच्या भावना समजून घेऊन जनतेच्या सोबत राहावे आणि हा काळा कायदा त्वरित रद्द करावा.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.